येशू ख्रिस्त देव नाही, तर तो यहोवा देवाचा सेवक, मनुष्यजातीचा मुक्तिदाता व युगानुयुगाचा याजक आहे. दोन इतिहास अध्याय तीस ओवी आठ चौदा ते वीस. इस्रायल लोकांना वल्हांडण सण पाळण्यासाठी हिज्कीया राजा आमंत्रण करतो. हिज्कीया राजा म्हणतो, तुम्ही आपल्या पूर्वजाप्रमाणे ताट मानेचे होऊ नका, तर तुम्ही यहोवा देवाला शरण जा व त्याचे सर्वकाळ पवित्र केलेल्या त्याच्या पवित्र स्थानात प्रवेश करा आणि आपला देव यहोवा याची सेवा करा, अशासाठी की तुम्हावरून त्यांचा भयंकर क्रोध फिरावा. आपण बायबलप्रमाणे यहोवा देवाची स्तुती करतो काय? तर नाही, त्याचे नावही आपण घेत नाही. हिज्कीयाच्या आमंत्रणावरून मोठा समुदाय यरुशलेमेत एकत्र मिळाला आणि त्यांनी उठून यरुशलेमेतल्या वेद्या काढून टाकल्या, धुपाच्या सर्व वेद्याही काढून टाकल्या आणि किद्रोन ओहळातल्या ओहळात टाकल्या, कारण ते त्या वेदीवर मूर्त्या बनवून त्यांना ते पूजत होते. निर्गम बत्तीस ओवी चार. मोशे यहोवा देवाकडे डोंगरावर गेला होता त्यावेळेला त्याचा भाऊ अहरोन याने लोकांकडून सोने जमा करून कोरण्याच्या हत्याराने कोरून त्याचा आकार बनवला आणि त्याचे ओतीव वासरू केले. ते म्हणाले, हे इस्राएला, ज्यांनी तुला मिसर देशातून बाहेर काढून आणले ते हे तुझे देव आहेत, असे म्हणून त्यांनी मूर्तिपूजा केली. त्यांनी यहोवा देवाची तुलना वासराच्या प्रतिमेबरोबर केली. आणि दुसऱ्या महिन्यात चौदाव्या दिवशी त्यांनी वल्हांडणाचा यज्ञपशु कापला आणि याजकांनी आणि लेव्यांनी लज्जित होऊन आपणास पवित्र केले, कारण हिज्कीया राजाने याजकांनी केलेल्या वेद्या तोडून टाकल्या व होमार्पणा होमार्पणे यहोवा देवाच्या घरात आणली. आणि यहोवा देवाचा माणूस मोशे याला यहोवा देवाने दिलेल्या नियमाप्रमाणे आपापल्या क्रमाप्रमाणे ते आपापल्या ठिकाणावर उभे राहिले. याजक लेव्यांच्या हातून रक्त घेऊन शिंपडीत होते, कारण ज्यांनी आपणास पवित्र केले नव्हते असे समुदायात पुष्कळ लोक होते. त्यामुळे जे कोणी शुद्ध नव्हते त्यांना यहोवा देवासाठी पवित्र करावे म्हणून लेवी त्यांच्याकरता त्यांनी आणलेले वल्हांडणाचे यज्ञपशु कापण्याच्या कामात मग्न होते. कारण लोकांच्या समुदायाने म्हणजे एफ्राईम व मनश्शे व इस्साखार व जबलून यांच्यासारख्या बऱ्याच लोकांनी आपणाला शुद्ध केले नसतानाही शास्त्राविरुद्ध यज्ञपशु खाल्ला, कारण हिज्कीया राजाने त्यांच्यासाठी यहोवा देवाकडे प्रार्थना केली होती. त्याने म्हटले, यहोवा देव आपला पूर्वजांचा देव याला शोधण्याकरता ज्यांनी ज्यांनी आपले हृदय खऱ्या अंतःकरणाने लावले आहे, मग ते पवित्र स्थानाच्या शुद्धीकरणाप्रमाणे शुद्ध नसला तरी त्या प्रत्येकाला यहोवा देव जो चांगला आहे तो त्यांना क्षमा करो. तेव्हा यहोवा देवाने हिज्कीया राजाची प्रार्थना ऐकून लोकांना पवित्र व रोजमुक्त केले रोगमुक्त केले. यहोवा देव म्हणतो, जर तुम्ही माझ्याकडे येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने मागाल तर मी तुम्हाला देईन. ख्रिस्त सभा, प्रोटेस्टंट व पास्टर्स येशू ख्रिस्ताकडे विनंती करतात, ते यहोवा देवाकडे येत नाहीत, त्यामुळे त्यांची प्रार्थना यहोवा देव ऐकत नाही व त्यामुळे त्यांना रोगमुक्त करीत नाही. ख्रिस्त याचा अर्थ अभिषिक्त. येशू ख्रिस्ताला यहोवा देवाने सात आत्मे देऊन अभिषिक्त केले होते. यशया अध्याय बेचाळीस ओवी एक मध्ये यहोवा देव येशू ख्रिस्ताला म्हणतो, पहा हा माझा सेवक, मी आपला आत्मा त्याच्यावर ठेवला आहे. म्हणून आपण प्रार्थना यहोवा देवाजवळ येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने करावी, कारण तो आपला मुक्तिदाता आहे. म्हणजे यहोवा देव आपल्या विनंत्या मान्य करेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.